हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सरांनी ज्या पद्धतीने सांगितलं की संत रविदास महाराजांचं जे कार्य होतं ते अंधश्रद्धा, बुवाबाजी, जादूटोणा याच्या विरोधात त्यांनी सातत्यानं संघर्ष केला आणि समाजाची प्रगती आणि उन्नती झाली पाहिजे, समाज हा अंधश्रद्धेच्या बाहेर पडला पाहिजे या अनुषंगाने प्रयत्न करत असताना अनेक लोकांचा रोष देखील त्या काळामध्ये त्यांनी ओढून घेतला. दोह्याच्या माध्यमातून समाजाला आचार आणि विचार देण्याचं कार्य त्या काळामध्ये त्यांनी केलं. मन चंगा तर कटोती में गंगा. आपलं मन जर निर्मळ आणि पवित्र असलं तर आपल्याला कुठल्याही धार्मिक स्थळावरती जायची आवश्यकता नाही. आपले आईवडील हेच आपल्यासाठी परमेश्वर आहे, अशा प्रकारची शिकवण त्या काळामध्ये त्यांनी दिली. त्यांचे आचार आणि विचार आत्मसात करूया आणि त्यांच्या विचारावर चालण्याचा या ठिकाणी आपण सर्व प्रयत्न करूया, अशा पद्धतीचं मी समाज बांधवांना आवाहन करतो व माझे दोन.
काय की एक छोट्या समाजात जन्म घेऊन समाजात परिवर्तन झालं पाहिजे, समाज हा विकासाकडे गेला पाहिजे, अशी त्यांची भूमिका होती. जी अंधश्रद्धा समाजामध्ये होती ती दूर करून एक चांगल्या प्रकारचा समाज निर्माण झाला पाहिजे यासाठी या संतांनी त्यांच्या जीवनाचं जे आहे जे संपूर्ण वेळ देऊन हा समाज सुधारण्याचा प्रयत्न संतांनी केला. संतांनी हा एकटा समाज नव्हे तर या इतर देशामध्ये जगामध्ये असणारे समाज हे सुधारले पाहिजे, पुढारले गेले पाहिजे. आता इथे सांगितलं की 18 पगड जातीला बरोबर घेऊन एक चांगल्या प्रकारचं कार्य जे आहे ते संत रोहिदास महाराजांनी इथे केलं. आपण मी तिच्यात अनेक मान्यवरांनी म्हटलं, मन चंगा तो कठोती में गंगा.